नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, अतिशय शुभ असा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा जो दिवस आहे हा भगवान शिवशंकर यांना आणि माता लक्ष्मीला, माता पार्वतीला समर्पित आहे. हा जो श्रावण महिना आहे हा भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. या दिवशी जो कोणी व्यक्ती भगवान शिवाची आराधना, सेवा, उपासना, व्रत करत असतो त्यांच्या जीवनामध्ये कोणत्याही ज्या कठीण इच्छा आहे त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. माता पार्वतीने शिवशंकर यांना आपले पती व्हावे म्हणून माता पार्वतीने सोमवार हे व्रत भगवान शिवशंकर यांना आपला पती स्वरूपात आपल्याला प्राप्त व्हावे यासाठी हे व्रत केले होते. म्हणून हा श्रावण महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात. म्हणून अनेक व्यक्ती शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा करत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. श्रावण महिन्यामध्ये हे जे फूल आहे हे फूल तुम्हाला कुठे दिसले तर अजिबात सोडू नका. हे जे फूल आहे हे फूल तुमचं पूर्ण आयुष्य बदलून टाकेल व तुमच्या आयुष्यामध्ये नवनवीन कार्य, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये किंवा सरकारी नोकरीमध्ये यशप्राप्ती तुम्हाला मिळवून देईल. आणि तुमच्या घरातील जी गरिबी आहे तुमच्या घरातील जी गरिबी आहे ती कायमची निघून जाईल. तुमच्या घरातील आजारपण निघून सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असते. असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही आजपासून तर श्रावण महिना संपवतोपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा. तर पहा, भगवान शिव शंकर यांना सोमवार हा अतिशय प्रिय दिवस आहे. या सोमवारच्या दिवशी हा उपाय केल्याने सर्व इच्छा व आपली जी मनोकामना आहे ती पूर्ण होत असते आणि कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होत असतात. आणि हा उपाय केल्याने तुमची कितीही नोकरीबद्दल असेल किंवा तुमच्या सरकारी नोकरी असेल किंवा घरामध्ये दुःख संकट वारंवार येत आहे, आजारी व्यक्ती आहे, तर या सर्व ज्या इच्छा आहे त्या शंभर टक्के पूर्ण होतात. तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्याही सोमवारच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, उपाय कशासाठी करायचा आहे. तर पहा, आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, नोकरी प्राप्ती होत नाही, सरकारी नोकरी लागत नाही, भरपूर प्रयत्न करत आहात तरी घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत आहेत, घरामध्ये जे कर्ज आहे ते भरपूर वाढलेलं आहे, ते सुद्धा कमी होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, मनामध्ये भरपूर इच्छा असतात पण आपण प्रयत्न करत असतो, पण आपल्या नशिबाची साथ आपल्याला हवी असते. आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी आणि आपण प्रयत्न देखील करत असतो पण ती अधुरीच राहते. इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्या कुंडलीतील काही ग्रहदोष आहे ते कमकुवत असल्यामुळे जे काम हातात घेतलेलं आहे ते पूर्ण होत नाही, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, यशप्राप्ती तुम्हाला व्हावी, घरामध्ये जे कर्ज आहे ते लवकरात लवकर कमी व्हावं, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले गेलेले आहे की अनेक झाडे, वनस्पती आणि फुलांचा उल्लेख आपल्या वास्तुशास्त्रामध्ये केलेला आहे, जे घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तेथे माता धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि वर्षाव होत असतो. असेच एक फूल जे आहे ते ब्रह्मकमळ आहे, जे माता लक्ष्मीसह महादेवाला खूप प्रिय आहे. ब्रह्मकमळ लावल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. हे फूल ब्रह्मदेवाचे रूप म्हटले गेलेले आहेत. ब्रह्मकमळ असे या फुलाचे नाव आहे. हे फूल ब्रह्मदेवाचे प्रतीक मानले जाते. हे फूल ज्याने उमललेले पाहिले त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदत असते. घरामध्ये हे जर झाडं लावल्याने वाईट शक्तीचा प्रवेश घरामध्ये होत नाही. जी एखादी वाईट शक्ती आहे ती घरामधून निघून जात असते. वास्तुशास्त्रानुसार ही फुले रूपकुंड, केदारनाथ इत्यादी ठिकाणी आढळत असतात. होते हे फूल घरातील ब्रह्मस्थानावर ठेवावे. त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज पडत नाही. नशीबसुद्धा तुमचं उजळत असतं. जसे की ब्रह्मकमळ फुलते तसे माणसाचे भाग्यही वाढते. या फुलांची लागवड केल्याने वाईट गोष्टी सुधारू लागतात. घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे हे ब्रह्मकमळ. देवीला हे फूल आवर्जून तुम्हाला जर वेळ मिळत असेल असेल तुमच्याकडे तर रोज तुम्ही लक्ष्मी देवीला हे फूल नक्की अर्पण करावे. तर घरात हे फूल पूजेदरम्यान माता लक्ष्मीला अर्पण केल्याने तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. पांढऱ्या रंगाचं ब्रह्मकमळ ही शिवजींना अतिशय प्रिय आहे. तर हे फूल तुम्हाला घरामध्ये सकाळी घेऊन यायचं आहे. तुम्ही विकत घेऊन येऊ शकता किंवा कुठे तुम्हाला दिसले तर सापडेल तर घरामध्ये अवश्य या दिवशी तुम्ही घेऊन या. जर तुम्हाला हे फूल जे आहे हे सोमवारच्या दिवशी जर उमललेलं दिसले नाही तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध गंगाजल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे फूल आहे ब्रह्मकमळ हे टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जसं आपण गोमूत्र शिंपडत असतो त्याच पद्धतीने आपल्याला या फुलाने सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडल्यासारखं हे पाणी जे आहे गंगाजल हे शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला उत्तर दिशेला बसायचं आहे. त्यानंतर आपण जे फूल घेतलेलं आहे, त्यानंतर शुद्ध जल घेतलेलं आहे, ते सर्वात प्रथम आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. उत्तर दिशेला चेहरा येईल अशा पद्धतीने आपल्याला उभं राहायचं आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर जे ब्रह्मकमळाचं फूल आणलेलं आहे ते अर्पण करायचं आहे शिवलिंगाच्या पिंडीवर. त्यानंतर त्याचं देठ जे आहे ते आपल्याकडे यायला हवे अशा पद्धतीने आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुपाचा दिवा आवर्जून अगोदर लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर तांदूळ अर्पण करायचे आहे. एकशे आठ करू शकता किंवा मूठ अर्पण करू शकता, शिवमूठ.
तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिवांकडे तुम्हाला बोलायची आहे. तर पहा, असा एक उपाय केल्याने घरातील कर्जमुक्त होऊन, घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. धनाचा वर्षाव होत असतो, माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. म्हणून हा एक उपाय श्रावण सोमवारच्या दिवशी किंवा श्रावण महिन्यामध्ये कधीही करून पहा. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ न करता शेवटपर्यंत नक्की पहा.